आतापर्यंत जेवढ्या विधानसभा झालेल्या आहेत त्यापेक्षा थोडीशी वेगळी आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं पाहिजे, कारण या निवडणुकीमध्ये एक वेगळा चेहरा आपल्या समोर आलेला. 2009 मध्ये आपल्या करमाळा तालुका किंवा करमाळा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन माढा तालुक्यातील 36 गावं आपल्याला जोडली गेली आणि इथले 118 अधिक 36 असे मिळून 154 गावांचा हा आपला 244 करमाळा मतदारसंघ निर्माण झाला. 2009ला, 2014ला, 2019ला जे उमेदवार होते त्यांचे कोणतरी या घरातील आमदार होऊन गेले होते, त्यांचेच घरातील त्यांचेच वंशज पुढे निवडणूक लढवलेली आहे आणि आता 2024 मध्ये तेच पुन्हा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासमोर मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, पर्याय म्हणून त्यांच्यासमोर उभा आहे. मग ही निवडणूक लढवत असताना मी काय अचानक तुमच्या समोर आलेलो नाही किंवा ते उभा राहतात म्हणून मी उभा राहतोय असं नाही. मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये मागील 20 ते 25 वर्षापासून काम करतोय. माझं 2020ला मी MSc पदवी घेतल्यानंतर पुणे विद्यापीठ, जे सर्वात नावाजलेलं विद्यापीठ आहे, तेव्हापासून आज तागायत शिकवण्याचं काम केलेलं आहे, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचं काम केलंय आणि जिथं कमी तिथं मी, हे आमचं बोध वाक्य आहे. त्या पद्धतीनं जिथं जिथं सामाजिक कार्यामध्ये मला काही मागण्या झाल्या, मागणी केली, त्या पद्धतीनं मी त्या त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि सामाजिक कार्य करत राहिलेलो आहे. मग मला पहिल्यापासूनच तुम्हाला सांगतो, मी राजकारणाची मला पहिल्यापासून आवड होती, पण ते इलेक्शन लढून राजकारण करायचं असा कधीच प्रकार झाला नाही. फक्त कॉलेजच्या जीवनामध्ये मी B.Ed ला असताना एक इलेक्शन लढवलं आणि MSc ला असताना एक इलेक्शन लढवलं. त्यानंतर मी तालुक्यातल्या सगळ्या घटनाक्रम सगळे मला वाचण्याची आवड होती.
मोबाईल नसेल तर त्याच्या अगोदर इंटरनेटची व्यवस्था होती. कॉम्प्युटरवरती ते तालुक्यातल्या कुठल्या इलेक्शन्स लागल्या, कारखान्याच्या असू द्या, पंचायत समिती, झेडपी इलेक्शन असू द्या, त्या इलेक्शनच्या संदर्भातल्या सर्व बातम्या त्या ठिकाणी वाचल्या जायच्या. पुण्यामध्ये नोकरी करत असताना सिंहगड एक नावाजलेलं इन्स्टिट्यूट आहे, त्या इन्स्टिट्यूटमध्ये नोकरी करत असताना ग्रामीण भागातील बरीचशी मुलं त्या ठिकाणी यायची. मग मला वाटलं की त्या मुलांची व्यथा पाहणारे आपण पण संस्था चालू करावी. त्या पद्धतीने मग मी भिगवण या ठिकाणी संस्था चालू केली. मग काहींना वाटेल, काही नाही असे आपल्याकडे माहिती आहे, काही करता नाही आले की लगेच त्याचं काहीतरी नाव ठेवायचं त्याला. नाचता येईना अंगण वाकडं म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं लगेच म्हणजे तुम्ही भिगवणला काढली, इथं कुठं काढली? भिगवणला काढायचा एकच उद्देश होता, कारण मी ज्यावेळेस संस्था काढली त्यावेळेस सोलापूर विद्यापीठ हे नवीनच झालं होतं आणि सोलापूर विद्यापीठ म्हटलं की विद्यार्थी ऍडमिशन घेताना थोडासा कानाडोळा करत होते, ऍडमिशन्स घेत नव्हते. कारण मी संस्था उभा केली म्हणजे बँकेचे कर्ज काढून घेतलेले, निदान बँकेचे हप्ते तरी गेले पाहिजेत ना व्यवस्थित. कारण त्या संस्थेला कुठलंही एक रुपयाचं अनुदान नाही, विद्यार्थ्याच्या फीवरतीच ती संस्था चालते. मग विद्यार्थी फी कधी भरेल? ज्यावेळेस त्याला काहीतरी तिथं ज्ञान मिळेल, त्याला क्वालिटी मिळेल, त्यावेळेसच तिथं पालक फी भरणार. पहिल्यापासूनच गुणवत्तापूर्वक काम करायचा ध्यास पहिल्यापासूनच ठेवल्यामुळे दत्तकला शिक्षण संस्थेची एक वेगळी आयडेंटिटी या महाराष्ट्र राज्यामध्ये तयार करण्यात आम्हाला यश आले बाबा. मग पुणे विद्यापीठ यावं म्हणून करमाळा तालुक्याला जवळचं कुठलं लोकेशन होतं सर्वात, तर भिगवण. कोंढा चिंचोली गावापासून 10 किलोमीटर अंतरावरती ते आपलं लोकेशन आहे. आणि त्या संस्थेमध्ये करमाळा तालुक्यातील, माढा तालुक्यातील बरेचसे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतले आणि बरेचसे विद्यार्थी आज वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या चांगल्या मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये नोकरी करतात, काही जण स्वतःचा व्यवसाय करतात. मग हे करत असताना, शैक्षणिक संस्था चालवत असताना जिथं जिथं काही तालुक्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी घडत होत्या, मग केतूर 1, केतूर 2चा पूल तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या ग्रामस्थांनी स्वतःच्या पैशातून निर्माण केला. तिथं वर्गणीचा विषय आला, मी स्वतःहून पूर्ण फुलाच्या पाकळीच्या माध्यमातून मदत केली. केतूर 2 कोमलवाडीचा पूल तिथल्या ग्रामस्थांनी नळ्या टाकून त्याच पद्धतीने तयार केला, तिथं पण मदत केली. पूर्व सोगाव ते उमरट या रस्त्याची सुद्धा दुरवस्था झाली होती, ग्रामस्थांनी काहीतरी पैसे गोळा केले तर तिथं सुद्धा त्या पद्धतीने मदत. अशी असंख्य उदाहरणं देत बसलो तर आपल्या तासभर त्याच्यात चर्चा. अशी बऱ्याच ठिकाणी कामं करत राहिलो. दुष्काळ पडला 16ला, 2016ला, त्यावेळेस सुद्धा पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो. आता या उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहित असेल, करमाळा शहरामध्ये लोकांना पाणी घ्यायची वेळ आली दुष्काळ परिस्थितीमध्ये. त्यावेळेस मी करमाळा शहर आणि परिसरामध्ये सुद्धा 150 टँकरने पाणी पुरवठा केला होता लोकांना स्वखर्चाने. अशी असंख्य कामं करतात. मग राहिला विषय शेतकरी वर्गाचा. शेतकरी वर्गासाठी काम करत असताना आम्ही शेतकरी संघटना असेल, दशरथांना असतील, ज्यावेळेस मकाईच्या बिलाचा विषय आला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन, अगोदर आम्ही तो कारखाना बंद झाल्यानंतर निवडणूक लागली मकाई कारखान्याची. त्यावेळेस आम्ही सर्व आमदार असतील, माजी आमदार असतील, या सर्वांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की बाबा कारखाना अडचणीत आहे, कारखान्याचं गाळप होऊन अजून बिलच दिलेलं नाहीये, तर या कारखान्याची निवडणूक लढवणं गरजेचं आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवूयात आणि चांगलं संचालक मंडळ आपण त्या ठिकाणी पाठवूया. एकानेही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला नाही, पण आम्ही पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली की आम्ही निवडणूक लढवणार आहे, कारण कुणीच भाग नाही घेतला तर मग आपण तरी भाग घेतला पाहिजे. आपण बगीची भूमिका कसं काय घेऊ शकतो? मग आम्ही सगळ्यांनी तयारी केली, फॉर्म भरले, परंतु समोरच्यांना भीती होती की जर पॅनल तयार झाला तर आपलं अवघड आहे, कारण त्यांना माहिती कारखान्यामध्ये काय काय केले. कर्मचाऱ्यांचा पगार नव्हता, ऊस बिल दिलेली नव्हती, वाहन मालकांचे पैसे दिलेले नव्हते, वाहन मालकांच्या नावावर कर्ज उचललं होतं आणि कर्मचाऱ्यांच्या नावावरती सुद्धा कर्ज उचललं होतं. मग त्यांची सर्व शक्ती त्यांनी आमचे अर्ज बाद करण्यात घालवली. आणि एका माजी आमदारांना तर असे प्रयत्न केले, आमच्याकडून ज्यांनी फॉर्म भरले, आमच्याकडे जे आले त्या त्या भागातले, त्यांनी अर्ज मागे घेण्यासाठी त्या उमेदवारावरती दबाव टाकला आणि आमची संख्या कमी करायचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांची समोरच्यांना मदत करायचीच भावना होती. इलेक्शन झालं, नंतर मग पुन्हा शेतकरी आमच्याकडे येत राहिले, अण्णाकडे येत राहिले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे येत राहिले की बाबा आता इलेक्शन संपलं, आमची बिलं मिळालेली नाही. मला माहित असेल, आम्ही फॉर्म भरल्यानंतर सुद्धा आव्हान केलं होतं मकाईला, तुम्ही बिलं द्या, उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस असेल, आज बिलं दिले तर आम्ही लगेच फॉर्म सुद्धा आम्ही लगेच त्यावेळेस काढून घेऊ, असं सुद्धा आम्ही त्यावेळेस सांगितलं. इलेक्शन लढवायचं म्हणून लढवायचं नाही, तुम्ही बिलं दिली वेळेत, कारखाना चांगला चालवला तर आम्हाला काय अडचण. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर मग आम्ही अण्णांनी आणि शेतकरी संघटनेने ठरवलं की शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलासाठी आंदोलन करायचं. आम्ही वेगवेगळी 3-4 आंदोलनं केली, ती तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुथू आंदोलन असेल, बोंबाबोंब आंदोलन असेल, बरेच अजून काही काही नाव. वेळ प्रसंगी कलेक्टरला सुद्धा आम्ही घेराव घातला.
आणि मग ते आंदोलन करत असताना आम्हाला दबाव पण येत होता. कलेक्टर साहेब स्वतः म्हणायचे, वरून यांचा यांचा फोन आला, त्यांनी पैशाची गॅरंटी घेतली. म्हटलं आम्ही कशाला आंदोलन करू, तुम्ही पैसे कधी देणार आहे ते सांगा. त्याच वेळेस आम्ही लगेच आम्ही शेतकऱ्यांना सांगू महिन्यात बिल मिळणार आहे, आम्ही काही आंदोलन करणार नाही. पण ते म्हणजे आम्ही कशी गॅरंटी देऊ कलेक्टर साहेब म्हटले, मग आम्ही तरी शेतकऱ्यांना कसं सांगू. मग हा काळ पुढे सरकत गेला. फेब्रुवारी महिना आला, 29 फेब्रुवारीचं आंदोलन आमचं शेवटचं झालंय. त्या आंदोलनामध्ये परीक्षा 12वीच्या विद्यार्थ्याची त्या परिसरात चालू असल्यामुळं ते आंदोलन आमच्या निम्म्यापर्यंत आलं आणि तिथं अडवलं गेलं. आम्ही पण ते परीक्षेची विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून आम्ही पण निम्म्यातच आंदोलन ते सोडलं. नंतर आचारसंहिता लागली. आचारसंहितेमध्ये बिल कसं मिळणार, पुन्हा शेतकरी आम्हाला फोन करायला लागले, आंदोलन तर करता येत नाही इलेक्शनमध्ये. मग तुम्हाला सांगतो बांधवांनो, आम्ही न्यायालयीन लढाई लढलो. त्या वकिलांना सांगितलं की कोर्ट केस करायची असेल, वकील पण काय 100% परफेक्ट नसतो कुठला, आपण काय माहिती देतोय त्याच्यावर तो बनवत असतो. त्या वकिलांना आम्ही माहिती घेतली, आम्ही सांगितलं दोनच ऍक्ट वरती इलेक्शन लढवायचं, Essential Commodity Act and Sugar Control Act. या दोन ऍक्ट नुसार तुम्ही केस दाखल करायची आणि त्या ऍक्ट नुसारच न्याय मिळणार आहे. आणि त्या ऍक्ट नुसारच वकिलांनी केस लढवली. महिन्याच्या आतच कोर्टाने गुन्हा दाखल करायचे आदेश दिले. गुन्हे दाखल झाल्यानंतरच आमच्या शेतकऱ्यांना बिल मिळाले. ती कोर्ट केस असे बांधवांनो, पुन्हा इथून पुढे कुठल्याही कारखान्याने जर धाडस केलं, तुमचं बिल ठेवायचं, 14 दिवस संपले की 15व्या दिवशी तुम्ही कोर्ट केस करू शकता. आणि एवढंच नाही तर तुम्ही व्याजासहित पैसे घेऊ शकता, व्याजासहित. असा तो शुगर कंट्रोल ऍक्ट आहे, व्याजासहित पैसे द्यावे लागतात. त्यामुळे आमची भीती कोर्ट केसमुळे एवढी बसली बांधवांनो की आम्ही ज्यावेळेस कमलाईची बिल अडकली, भैरवनाथची बिल अडकली, त्यावेळेस सुद्धा आम्ही असतील, अण्णा असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, आम्ही हलगीनाद आंदोलन केलं. आणि त्या आंदोलनानंतर लगेच भैरवनाथ कारखान्याने स्लिपा वाटून आम्ही आंदोलनाच्या आठवड्याची तारीख दिली की आठवड्याच्या भैरवनाथने पैसे दिले. आणि तशाच पद्धतीनं कमलाईने सुद्धा पैशाचं वाटप चालू केलं. मग ही आमची ताकद आम्ही त्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आम्ही ताकद म्हणता नाही, आमचा दबाव त्यांच्यावरती आम्ही टाकण्याचा प्रयत्न केला. मग यावेळेस हे लोकप्रतिनिधी गेले कुठं होते?
हेच पुन्हा एकत्र आले, लगेच मार्केट कमिटी लागली होती बघा मध्ये, सगळेजण एकत्र आले. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ज्यावेळेस दुष्काळी परिस्थिती झाली, पाण्याची गरज होती, चारा वाटपाची गरज होती, कोणी आलं नाही. पण ज्यावेळेस इलेक्शन लागलं, सर्व मार्केट कमिटीच्या इलेक्शनच्या वेळेस अकलूजला एकत्र आले आणि त्यांनी ते इलेक्शन बिनविरोध काढलं. म्हणजे मकाई कारखाना एकाकडे दिला, मार्केट कमिटी एकाकडे दिली, आता आमदारकीचं एकाकडे द्यायचं चाललंय. म्हणजे ह्या सत्ता वाटून घ्यायचं चाललेलं आहे. मग यात आमचा शेतकरी कुठे, विद्यार्थी कुठे, महिलांचे प्रश्न कुठे आहेत, तुमच्या MIDCचा विषय कुठे, आरोग्याच्या सुविधेचं काय, ह्या विषय तसेच राहिलेले आहेत. त्यामुळं तुम्ही आता सावध राहिले पाहिजे. आणि त्यामुळे माझ्या लक्षात आले की रस्ते, वीज, पाण्याच्या समस्या अजून सुटल्या नाहीत. पुढे तर अजून शिक्षण, आरोग्य, रोजगार हे विषय सुद्धा घेतलेले नाहीत त्यांनी. कुठे कार्यक्रम पत्रिकेत सुद्धा दिसणार नाही. रस्त्याच्या बाबतीत माढ्यातील जनतेने सांगितलं तिथं काय परिस्थिती, पदाधिकारी काय उपस्थित आहेत. मी सुद्धा माढ्यात 36 गावात प्रवास केला. तांदूळवाडे असेल, तळवडे असेल, लहू असेल, शिंगेवाडी असेल, एकाही गावाला व्यवस्थित रस्ता नाही. इथं सांगितलं जातं 36 गावात खूप निधी दिलाय, तिकडंच लक्ष आहे आमदारांचं. तिथं 36 गावात सांगितलं जातं की 118 गावात खूप खर्च केलाय, तिथं खूप रस्ते चांगले केले, त्यांचे सरपंच झालेले, त्यामुळे 118 गावात खूप वातावरण चांगलं आहे. ही सगळं खोटं बोलायचं काम चालू आहे. 118 गावात जी रस्त्यांची दुरवस्था आहे त्यापेक्षा बिकट परिस्थिती 36 गावात आहे बांधवांनो. म्हणजे दोन्हीकडे रस्त्यांच्या बाबतीत खूप बिकट परिस्थिती आहे. आणि हे म्हणतात ना, कोण रोड किंग म्हणतात ना, पदवी देतात, कोण रोड किंग आणि पुढं काय पाणीदार आमदार. पाणीदार आमदार म्हणायचं तर मग उजनी 61% खाली केलीच नसती पाणीदार आमदार. उजनी 61% खाली करून मायनस 61% पर्यंत गेली. आणि आज उन्हाळ्यामध्ये आपल्याला दहीगाव उपसाचं एक आवर्तन मिळालं नाही. आपल्याला पाण्याच्या शेतीला सुद्धा आपल्याला शेवटी शेवटी आमच्या भागामध्ये तर उजनीमध्ये 1.5-1.5 2-2 कोटीच्या चाऱ्या खांदलेल्या, डबल स्टेज करूनही त्या चारीमध्ये पाणी आलं नाही. शेतकऱ्यांनी शेवटी तसंच त्या मोटरी सोडून दिल्या. नशीब चांगलं होतं, पाऊस पडला म्हणून वाचलो नाही तर सगळी पिकं यावर्षी उन्हाळ्यात जी काही सांभाळली होती ती गेली. म्हणजे अशा पद्धतीनं उजनीचं सुद्धा नियोजन यांच्याकडून होत नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन होत नाही. त्याच्याविषयी बोलायला लागलं तर अजून माझा अर्धा तास भाषण लांबेल, कारण उजनीच्या संदर्भात 5-6 गोष्टी मी स्वतः मनावर घेतलेल्या आणि त्या कायद्यानेच त्या 5-6 गोष्टी करून देणार आणि उजनीचं पाणी वाचवणार आहे.
मी थोडक्यात सांगतो, ते पाच सहा गोष्टीमध्ये उजनीतून सोलापूरला जाणारी समांतर जलवाहिनी लवकर चालू करणं, उजनीमध्ये गाळ उपसा धोरण जाहीर केलेले 2 वर्षापूर्वी की गाळ उपसला गेला पाहिजे, त्याच्यातली वाळू उपसा झाला पाहिजे, त्या माध्यमातून 20-25 TMC पाणी वाढणार आहे. समांतर जलवाहिनी झाली तर त्यातून 20-25 TMC पाणी वाचणार आहे. आणि पुढचा जो बोगदा चाललाय मराठवाड्यामध्ये त्याची उंची झिरोच्या खाली घेतल्यामुळं उद्या मायनस मधलं मृत साठ्यातलं पाणी सुद्धा आपल्या मराठवाड्याला जाणार आहे. त्यामुळे आपलं उजनी उन्हाळ्यामध्ये पुन्हा रिकामं राहणार आहे. पेयजल योजना असतील किंवा आपल्या काय म्हणतो आपण त्याला धरण असतं शेतकऱ्याला, तिथं पाणी मिळणार नाही. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा आपल्याला ते उंची कशी वाढवून घेऊन कोर्टामध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा काम करावं लागणार आहे. पण ज्यावेळेस उजनी कमी भरताय, जायकवाडी तत्वावरती, जायकवाडीचा जसा कोर्टाने निकाल दिला वरून पाणी सोडायचा, त्या पद्धतीनं उजनीमध्ये सुद्धा वरच्या 19 धरणातून पाणी सोडण्याची तरतूद बी आपल्याला करावी लागणार आहे. आणि पुढचा विषय जे नीरा भीमा जोड कालवा आहे त्याचं थोडंसंच काम बादलवाडी या ठिकाणी काम राहिलेलं आहे, त्या बोगदा पूर्ण झाला असता यावेळेस तुमची नीरा खूप लवकर वाहिली, त्या नीरेतनं पाणी उजनीत लवकर आलं असतं यावेळेस. म्हणजे अशी पाच सहा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला उजनीच्या संदर्भात करायच्या. पुढचा तुमचा रिटेवाडी उपसा सिंचन आहे, त्याच्यावरती आम्ही आंदोलन केलं. वीट या ठिकाणी आमचे सहकारी कैलासवासी शहाजी माने यांचं ते स्वप्न अधुरं आहे. निदान त्यांच्या आंदोलनामुळे, त्यांच्या जनजागृतीमुळे निदान त्या रिटेवाडी उपसा सिंचनसाठी निदान सर्वे करण्यासाठी जसा निधी आलेला आहे, तिथून पुढे सर्वे करून ती योजना कशी वायबल फिजिबल होईल त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, त्यासाठी निधी आणणं गरजेचं आहे, त्यासाठी सुद्धा निश्चितच यापुढे काम करत राहणार आहे. पुढचा विषय त्या रिटेवाडी उपसा सिंचन वरती इथल्या काही एक दोन नागरिकांनी चांगल्या सूचना दिल्या, त्या सूचना सुद्धा स्वीकारून त्या पुढे आपल्याला कशा करता येईल हे बघायचंय. आता आपण बघतोय की जे पाणी मांगी तलावात बी सोडलं जातंय ते एक्स्ट्रा असेल त्यावेळेसच सोडलं जाते ओव्हरफ्लोचं पाणी, पण रेग्युलर रोटेशन मधलं पाणी आलं, मांगीच्या तलावात सारखं पाणी राहिलं तर आपला एक महत्वाचा विषय सुटणार आहे, तो म्हणजे MIDCचा विषय. करमाळा शहर वाढवायचं असेल तर आपल्या इथे MIDC होणं खूप महत्वाचं आहे. MIDC झाली तर काही तरुणांना रोजगार मिळणार आहे, काही तरुणांना व्यवसाय मिळणार आहे आणि काही तरुणांना तिथं कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे. 29 वर्ष झाली MIDCची जागा आहे, पण अजूनही त्या ठिकाणी त्या MIDC जागेमध्ये 29 वर्षात कुठल्याही लोकप्रतिनिधीला पाणी सुद्धा आणता आलं नाही, त्याचे जागेचे रेट कमी करता आले नाही. जे आता उल्लेख झाला की इंदापूरची MIDC चालू झाली आपली, पण ती एकाच वेळेस चालू झाली इंदापूर आणि किंवा जागा ॲक्वायर झाली इंदापूरची आणि आपली इंदापूर चालू झाली, पण आपल्या इथं अजून एकही कंपनी आली नाही. इंदापूरच्या MIDC पेक्षा जागेचे रेट जास्त आहे.
मग हे रेट कमी करण्याच्या बाबतीत आपलं काम करावं लागणार आणि MIDC मध्ये पाणी आणणं गरजेचं. आम्ही हे विषय मांडतोय, शिक्षण, आरोग्य, रोजगार. MIDC म्हणलं की रोजगाराचा विषय आहे. काही आता एक दोन वक्त्यांनी सांगितलं, आमच्या मित्रांनी सांगितलं की मुलांची लग्न होत नाही. बरोबर, बेरोजगारीमुळे लग्न होत नाही. आणि बेरोजगारी वाढायचं अजून एक कारण म्हणजे शिक्षण जे लागतं काळानुरूप, आपण ज्याला व्यावसायिक शिक्षण म्हणतो, ते शिक्षण दिले गेलं नाही. मी पूर्ण मतदारसंघात फिरल्यानंतर एकच लक्षात आलं, मुलांना विचारलं ना काय करणार आहे, बीकॉम वाला बी भरतीच होणार आहे म्हणतो, BSc वाला बी भरती होणार आहे म्हणतो, 12वी झाला बी भरती होणार आहे म्हणतो, बीकॉम कुठले बी ग्रॅज्युएट झालेला भरतीच व्हायचं म्हणतोय. मग काय काय जण म्हणते ती MPSC UPSC करणार. आपण पूर्ण तालुक्यातल्या सगळ्यांची भरती होऊ शकत नाही. दुसरा पर्याय काय, तर दुसरा ती भरती नाही झालं तर व्यावसायिक शिक्षण जर असेल तर कुठला तरी व्यवसाय तरी करेल किंवा त्याला नोकरी मिळेल. मांगीची MIDC आतापर्यंत चालू झाली असती तर बऱ्याचशा बेरोजगारांना त्या ठिकाणी काम मिळालं असतं, कारण मग शहराचा सुद्धा विकास त्या मांगी MIDC मुळे झाला असता. मागच्या 2-4 दिवसामध्ये आम्ही तर खूप दिवस झाला हा विषय मांडतोय, तर तुम्हाला माहित असतील उद्योगमंत्री आले होते. खास उद्योगमंत्र्यांना आम्ही सारखं सारखं विषय मांडतोय म्हणून उद्योगमंत्री इथं त्यांना बोलवलं गेलं आणि सांगितलं गेलं की आम्ही ते मांगीच्या MIDCतले जागेचे रेट कमी करू, आम्ही छोटे छोटे प्लॉट करू आणि हे करू ते करू. आतापर्यंत का केलं नाही? ते आमच्या खात्याचे सुद्धा मंत्री होते, उच्च व तंत्र शिक्षण, त्या खात्यात काय दिवे लावले आम्हाला माहित. एकच काम केलं त्यांनी फक्त, ते बी आम्ही वारंवार दबाव टाकत होतो. शेवटी आम्ही कोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, तिथं आमचं क्वालिटी या पॅरामीटर खाली आमचे रिजेक्ट झालं. शेवटी आम्ही पवार साहेबांच्या माध्यमातून, महाविकास आघाडी साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करत होती बऱ्यापैकी, आम्ही साहेबांकडे गेलो बारामती जवळ असल्यामुळे. साहेबांनी त्यांची मिटिंग लावून जो आमचा विद्यार्थ्यांचा विषय होता त्यामुळे एकच विषय त्यांनी मार्गी लावला. म्हणजे काम करण्याचे इथं येऊन फक्त तात्पुरतं सांगून मी करतो म्हणून होणार नाही. करमाळा शहरातलं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, अजून विषय करमाळा शहरात निश्चितच जर मी देवळालीची संस्था चालू करणारच आहे, कारण त्या ठिकाणी जागा घेतलेली, त्याचं कामकाज तुम्हाला चालू झालेलं दिसेल. कुठली संस्था चालू करायला काही 6 महिन्यात 8 महिन्यात होत नाही, त्याला बरेचशा परवानगी असतात. मग बांधकाम परवानगी असेल, कॉलेजची परवानगी असेल, तर निश्चित तुम्हाला आश्वासन देतो की 2026ला त्या ठिकाणी संस्था चालू झालेली दिसेल.
आणि हे का म्हणतोय मी, ऑलरेडी करमाळा तालुक्यात केतूर एक ठिकाणी इमारत बांधली. पूर्ण तुम्ही तालुक्यातल्या सगळ्या इमारती बघा शाळेच्या, पूर्ण करमाळा तालुक्यामध्ये नाही अशी चांगली इमारत केतूर एक या ठिकाणी जवळजवळ 30,000 स्क्वेअर फुटाची बांधलेली. त्या ठिकाणी बालवाडी ते 12वीचं शिक्षण दिलं जातं. 12वी आर्ट कॉमर्स नाही, 12वी सायन्स फक्त. आणि त्याचबरोबर या वर्षीपासून डिप्लोमा फार्मसीचं कॉलेज, पहिल्या तालुक्यातलं व्यावसायिक अभ्यासक्रमाचं कॉलेज बी केतूर एक या ठिकाणी चालू होतं. एक संस्थेने काय होतं तुम्हाला सांगतो मी. भिगवण येथे ज्यावेळेस संस्था काढण्याचा विचार केला त्यावेळेस 2006-7ची गोष्ट आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मदनवाडी चौक, बऱ्याच जणांना जे भिगवणला जातात त्यांना माहीत असेल, ते बस स्टँड, आम्हाला बस स्टँड लांब वाटायचं, म्हणजे 2 किलोमीटर अंतर ते होतं, जवळजवळ 1-1.5 किलोमीटर लांब वाटायचं. पण संस्था झाल्यापासून मागच्या 15-16 वर्षामध्ये ते बस स्टँड तर मध्ये आलंच, पण आमची संस्था बस स्टँड पासून पुढे 2-2.5 किलोमीटर, त्याच्या सुद्धा पुढं आता बरेचसे उद्योग आणि व्यवसाय त्या ठिकाणी वाढलेले. एक संस्थेने काय केलं, तिथं स्टेशनरीवाल्याला व्यवसाय दिला, शूजवाल्याला व्यवसाय दिला, चप्पलवाल्याला व्यवसाय दिला, पेन वह्या पुस्तकाचा व्यवसाय झाला, त्याच्याबरोबर कपड्याचा व्यवसाय झाला, हॉटेलवाल्यांचा व्यवसाय झाला, किंवा कोणाचा वाढदिवस आला तर केकवाल्याचा व्यवसाय झाला. माझ्याकडे हजारच मुलं राहतात, माझ्याकडे 5,000 मुलं असतील तर बाकीची 2-3 हजार मुलं तिथं राहायला आली, त्यांना राहण्याची व्यवस्थेचा व्यवसाय झाला, तिथं मेसचा व्यवसाय झाला. असे असंख्य व्यवसाय एका संस्थेमुळे तिथं होतात. त्यामुळं ती संस्था निश्चितच आपल्या देवळाली इथं आम्ही जर चालू केली तर त्या माध्यमातून रोजगार निर्मिती सुद्धा या ठिकाणी होणारे, तालुक्यातल्या काही तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे म्हणून सांगतो.